Nashik आणि त्र्यंबकेश्वरला 2026-27मध्ये होऊ घातलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली 45 सदस्यीय शिखर समितीची घोषणा राज्य शासनाकडून करण्यात आली आहे. याची जबाबदारी पुन्हा एकदा मंत्री गिरीश महाजन यांच्यावर सोपवण्यात आली आहे. आगामी कुंभमेळ्याच्या जिल्हास्तरीय समितीच्या अध्यक्षपदी गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आलेली असून तर पालकमंत्री दादा भुसे यांना सहअध्यक्षपदावर समाधान मानावं लागणार आहे. 2026-27मध्ये Nashik ला आणि त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळा भरणार असून त्या संदर्भातील कुठलीही तयारी प्रशासकीय पातळीवर होत नसल्यामुळे चिंता व्यक्त केली जात होती. विभागीय महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्या निर्देशानंतर महापालिका आयुक्तांनी सिंहस्थ आराखडा समन्वय समिती स्थापन करत 11,117 कोटींचा प्रारूप आराखडा तयार केला आहे. शासनाकडून मात्र सिंहस्थ शिखर समिती, उच्चाधिकार समिती तसंच जिल्हास्तरीय समित्या स्थापन होईपर्यंत या प्रारूप आराखड्याच्या निर्मितीला अर्थ नव्हता. या संदर्भात Nashik पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनात प्रश्न उपस्थित केल्यानंतर शासनाला सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनासंदर्भात जाग आली. गुरुवारी 14 डिसेंबरला नगर विकास विभागानं सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनासंदर्भात प्रमुख शिखर समितीसह विविध प्रकारच्या 4 समित्यांची स्थापना केली आहे. आगामी सिंहस्थामध्ये लाखो साधू महंत आणि कोट्यावधी भाविक Nashik त्र्यंबकेश्वर या ठिकाणी येणार असून मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली शिखर समितीकडे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजन आराखड्यास मंजुरी आणि खर्चाला मंजुरी देणं, नियोजन आराखड्याच्या अंमलबजावणीचा आढावा घेणं, सर्व विभागांमध्ये समन्वय ठेवणं या प्रकारची जबाबदारी असणार आहे. साधू महंत आणि भाविकांना दळणवळण, पाणी पुरवठा, निवास, आरोग्य, विद्युत व्यवस्था पुरवणं, कायदा सुव्यवस्था, वाहतूक व्यवस्थेसाठी नियोजन करणं आवश्यक आहे. त्यासाठी या 4 समित्यांची स्थापना करण्यात आली आहे. गिरीश महाजन यांच्या निवडीमुळे पुन्हा Nashik राजकीय आणि प्रशासकीय कामकाजात भाजपचा प्रभाव जाणवणार आहे. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शासनानं 4 समित्या गठीत केल्या असून शिखर समितीचे अध्यक्षपद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तर उपाध्यक्षपद गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. तर अजित पवार, छगन भुजबळ यांच्यासह 8 मंत्र्यांचा शिखर समितीत समावेश करण्यात आला आहे. उच्चाधिकार समितीचे अध्यक्षपद मुख्य सचिवांकडे, जिल्हास्तरीय समितीच्या अध्यक्षपदी गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.